अंतरंग ललित लेखन पुस्तक प्रकाशन सोहळा गोव्यात संपन्न. लेखिका समीक्षा शिरवळकर यांनी लिहिलेली पुस्तक प्रकाशन. गोव्यातील सामाजिक अभ्यासिका समीक्षा नागेश शिरवळकर यांनी नुकतेच अंतरंग हे लिखित लेखन पुस्तक प्रकाशन होणार आहे. समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत सध्या स्थितीमध्ये सामाजिक सांस्कृतिक वारसा, सामाजिक प्रश्नांवरती अंतरंग असं लिखाण त्यांनी केलंय. मुळातच आत्ताची युवा पिढी वाचन संस्कृती विसरत चालली आहे. शिक्षक हा समाजाचा महत्त्वपूर्ण घटक आहे, परंतु शैक्षणिक भांडवल न करता स्वतः सामाजिक व प्रबोधन केलं पाहिजे. प्रत्येक युवा पिढीला आपली संस्कृती, आपले आचार विचार आत्मसात केले पाहिजे, आपली मायबोली जपली पाहिजे. त्यामुळे आपली संस्कृती टिकून राहील असं नवीन लेखकांनी आपले लिखाण केलं पाहिजे. गोव्यात शिक्षिका असून स्वतः प्रबोधन लेख लिहिणारी समीक्षा शिरवळकर ही युवती हिने सामाजिक आदर्श निर्माण केलाय. आत्तापर्यंत तरुण भारत, लोकसत्ता, लोकमत, पुढारी, कोकणी पेपर यांच्यातून विविध लेख प्रसिद्ध झाले. समीक्षा हिने गोवा विद्यापीठात कोकणमध्ये पदवी शिक्षण घेतलंय. विशेष म्हणजे मराठी विषयात शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर इथे PhD केली आहे. मुंबई विद्यापीठातून विविध विषयात संशोधन केलंय. D.Ed सुद्धा पूर्ण केलंय. गोव्याच्या विविध चळवळीत सहभाग आहे. सम्राट क्लब, साहित्य मंथन, कोकणी सेवा केंद्र साखळी, विविध सामाजिक संस्था प्रतिनिधी म्हणून त्या काम करत आहेत. त्यांच्या पुस्तक प्रकाशन सोहळ्यास प्राचार्य भूषण भावे, वसंत सावंत, कोकणी प्रभावी अध्यक्ष गोवा हनुमंत चोपडेकर, संचालक कोकणी आद्य शाखा गोवा विद्यापीठ समीर प्रभू मान्यवर उपस्थित राहणार आहेत. विशेष म्हणजे कोकणीत पुस्तक लेखन केल्यामुळे गोव्याच्या राज्यभाषेचा गौरव केल्याबद्दल समीक्षाचं कौतुक होत आहे. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातून सुद्धा नवलेखक उपस्थित राहणार आहेत असं संयोजक समितीनं सांगितलं आहे.
येवकार. मनशाच्या जिवितांत खुबशे रंग आसतात आनी तातूंत आनीक एक रंग भर घालता तो म्हणल्यार अंतरंग. आमचेच एक वांगडी समिक्षा शिरोडकार हांणी आपलो एक ललित लेख संग्रह बरयल्लो आसा. तर त्या पुस्तकाचें लोकार्पण सुवाळो येता त्या आयतारा 5 तारखेक शिवस्मृती हॉल सांखळे हांगा 4:30 जातलो. हांव डॉक्टर प्रवीण सावंत, तांचोच एक वांगडी, तुमच्या कडेन नमळायेची विनंती करता की तुमी मुजरत ह्या कार्यक्रमाक येवचें आनी समिक्षा शिरोडकर हांची उर्बा वाडोवची. देव बरें करूं.
कराड प्रतिनिधी राहुल पवार, एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.